गेल्या 31 दिवसापासून नवापूर सीमा तपासणी नाका येथे सुरू असलेले कामबंद आंदोलन आमरण उपोषणाची अखेर सांगता. बेडकी गावाचे ज्येष्ठ नागरिक, आजी माजी सरपंच, सामाजिक राजकीय पदाधिकारी, प्रशासन, सद्भाव अडाणी कंपनी आदींची सामंजस्याची भूमिका. नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर सीमा तपासणी नाका नवापूर येथे गेल्या 31 दिवसापासून सुरू असलेले कामबंद आंदोलन आमरण उपोषणाची 26 डिसेंबर 2024 रोजी सांगता करण्यात आली. ज्येष्ठ नागरिक सय्यद दुलजी गावित वय वर्ष 65 यांनी सद्भाव अडाणी कंपनीचे अधिकारी व बेडकी गावातील प्रतिष्ठित नागरिक यांच्या उपस्थित लिंबू सरबत घेत आपले आमरण उपोषण स्थगित केले. ज्येष्ठ नागरिक सय्यद दुलजी गावित यांचे मुलगा नामे याकूब सय्यद गावित राहणार बेडकी, तालुका नवापूर हे सद्भाव अडाणी कंपनीत कामावर असताना काही अपरिहार्य कारणामुळे कंपनीने कामावरून काढून टाकले होते. त्या संदर्भात याकूब सय्यद गावित व सद्भाव अडाणी कंपनी TC कर्मचारी, सिक्युरिटी, हाऊसकीपिंग कर्मचारी यांनी मूलभूत गरजा व विविध मागण्यांसाठी 31 दिवसांपासून कामबंद आंदोलन केले होते. तसेच ज्येष्ठ नागरिक सय्यद दुलजी गावित यांचे चिरंजीव यांना कंपनीत परत कामावर घेत नसल्याने ज्येष्ठ नागरिक सय्यद दुलजी गावित यांनी दिनांक 20 डिसेंबर 2024 पासून आमरण उपोषण सुरू केले होते. 8 दिवस बिना अन्न पाण्याचा आमरण उपोषणामुळे ज्येष्ठ नागरिक सय्यद दुलजी गावित वय वर्ष 65 यांची प्रकृती खालावत असल्याची माहिती होताच कंपनीने एकाच दिवसात चक्रे फिरवीत ज्येष्ठ नागरिक सय्यद दुलजी गावित यांचे चिरंजीव यांना दिनांक 27 डिसेंबर 2024 कामावर रुजू केले. उपोषणकर्ते व कंपनीचे अधिकारी, बेडकी गावाचे सरपंच, माजी सरपंच, प्रतिष्ठित नागरिक, प्रशासन, पोलीस प्रशासन यांनी सामंजस्याची भूमिका बजावत सुरू असलेला वाद संपविला. नियुक्तीपत्र सद्भाव अडाणी कंपनीच्या अधिकाऱ्यांनी पंचांसमक्ष दिले. यावेळी आंदोलनकर्त्यांनी कंपनीच्या सक्षम अधिकारी यांना ठराव मंजूर करत पत्र दिले असून त्यात विविध 8 मुद्द्यांची मांडणी केली आहे. मुद्दा क्रमांक 1, प्रकल्पग्रस्त याकूब सय्यद गावित राहणार बेडकी यांना ट्रॅफिक अटेंडंट या पदावर नियुक्ती देण्यात आली. मुद्दा क्रमांक 2, 3, 5 नुसार HR पॉलिसीनुसार वाढीव पगार, कर्मचारी पदोन्नती, प्रमोशन, 80% स्थानिक प्रकल्पग्रस्त भूमिपुत्रांना प्राधान्य, कमी केलेल्या कर्मचारी यांना पुन्हा कामावर घेणे, भविष्यात परिवारातील सदस्याला TC म्हणून नियुक्ती करण्यात यावी असे ठराव बैठकीत देण्यात आले. आमरण उपोषण संदर्भात कागल चेकपोस्ट येथून वेळोवेळी अपडेट घेत व्हिडिओ कॉन्फरन्सच्या माध्यमातून, भ्रमणध्वनीच्या माध्यमातून नवापूर सीमा तपासणी नाका येथील अधिकाऱ्यांना मार्गदर्शन करणारे महाराष्ट्रातील सद्भाव अडाणी कंपनी 22 चेकपोस्टचे operation head Kritik Roy, management liaisoning officer Nitin Polekar, BCP head Virendra Vikramsingh Chauhan, Navapur Talasari Achhad चेकपोस्टचे BCP head Balwinder Singh, MSF व सुरक्षा रक्षक प्रमुख जिजाबराव शिवाजी पाटील नवापूर यांच्या समक्ष यांनी उपोषणकर्ते ज्येष्ठ नागरिक सय्यद दुलजी गावित यांच्या मागण्या मान्य केले. तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी संजय महाजन, नंदुरबार तहसीलदार दत्तात्रय जाधव, पोलीस निरीक्षक नवापूर, पोलीस अंमलदार यांनी प्रशासकीय यंत्रणेच्या माध्यमातून सहकार्य केले. यावेळी उपोषणस्थळी सामंजस्याची भूमिका चांगल्या प्रकारे बजावणारे बेडकी बंधारफळी ग्रुप ग्रामपंचायतचे सरपंच विनायक शिवाजी गावित, माजी सरपंच रामू सुर्जी गावित, माजी सरपंच रुवाजी बापू गावित, उपसरपंच भूपेंद्र सुमन गावित, माजी सरपंच सुमन टाक्या गावित, गाव पोलीस पाटील राधेश्याम रामू गावित, सामाजिक कार्यकर्ते कुशदादा गिरजी गावित, समाजसेवक चंदू देवजी गावित, ॲडव्होकेट तथा समाजसेवक सत्यानंद गावित सर, प्रमुख भूमिका निभावणारे लाजरेश मोहन गावित, अशोकभाऊ कुमावत आदी गावातील ज्येष्ठ नागरिक, समाजसेवक, राजकीय नेते, महिला, तरुण आदी मोठ्या प्रमाणात हजर होते. तसेच 20 डिसेंबर 2024 पासून सुरू असलेले कामबंद आंदोलन, आमरण उपोषण समाप्त झाले. सदर कामबंद आंदोलनात सद्भाव अडाणी कंपनीचे संपूर्ण TC कर्मचारी, सिक्युरिटी, हाऊसकीपिंग कर्मचारी यांनी सहभाग नोंदवीत पूर्णपणे सहकार्य राखले होते. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी पंकज आहिरे, नवापूर.